नमस्कार, मी सुनीलकुमार बागल, वडूज. मी कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आई म्हणजे आईच असते. आई म्हणजे आईच असते. भावनांच्या उसवलेल्या गोधडीला शिवणारी कधी ती सुई असते. भावनांच्या उसवलेल्या गोधडीला शिवणारी कधी ती सुई असते. आई म्हणजे आईच असते. भरकटलेल्या जीवनाचा कधी ती सहारा देणारा किनारा असते. भरकटलेल्या जीवनाचा कधी ती सहारा देणारा किनारा असते. आई म्हणजे आईच असते. कष्टाच्या डोंगराआडून उगवणारा कधी ती सूर्य असते. कष्टाच्या डोंगराआडून उगवणारा कधी ती सूर्य असते. आई म्हणजे आईच असते. अनेक भावनांचा संगम पावणारी कधी ती एक नदी असते. अनेक भावनांचा संगम पावणारी कधी ती एक नदी असते. आई म्हणजे आईच असते. वात्सल्यरूपी शिल्पातील कधी ती एक अनमोल मोती असते. वात्सल्यरूपी शिल्पातील कधी ती एक अनमोल मोती असते. आई म्हणजे आईच असते. जन्ममरणाच्या प्रवासातील न संपणारी कधी ती एक शिदोरी असते. जन्ममरणाच्या प्रवासातील न संपणारी कधी ती एक शिदोरी असते. आई म्हणजे आईच असते. निस्वार्थी नात्याच्या बागेतील, निस्वार्थी नात्याच्या बागेतील कधी ती एक सुंदर फूल असते. आई म्हणजे आईच असते. गोड आठवणींचा कधी ती झरा असते. आई म्हणजे आईच असते. तृप्त सुखाची कधी ती शांत सावली असते. तृप्त सुखाची कधी ती शांत सावली असते. आई म्हणजे आईच असते. सुखदुःखात पांघरता येईल कधी ती अशी उबदार शाल असते. सुखदुःखात पांघरता येईल कधी ती अशी उबदार शाल असते. आई म्हणजे आईच असते. अनेक वेदनांना विसरवणारी कधी ती चढलेली भूल असते. अनेक वेदनांना विसरवणारी कधी ती चढलेली एक भूल असते. खरंच आई म्हणजे आईच असते. तिच्या प्रेमाला कशाचीच सर नसते.
अरे वा, खूप छान, खूप छान.
हे आईविषयी कवी तुम्ही व्यक्त केली. आई आहेत का आता?
माझी आई विशेष म्हणजे मी 9 महिन्याचा असताना वारलेली.
आई म्हणजे आईविषयी वियोग दाटून आलेला आहे त्या कवितेमध्ये, म्हणून मी तुम्हाला
आणि विशेष म्हणजे ते माझ्याकडे आईची प्रतिमा फक्त इमेज पण करू शकत नाही. आईचा फोटो पण नाही घरामध्ये की अशी माझी आई दिसायची वगैरे, चेहरा वगैरे काही फोटो वगैरे काय नाही.
वात्सल्य सिंधू आई, प्रेम स्वरूप आई.
त्यामुळे नेहमी आईच्या भावना मनात येतात आणि त्याच्यातून ही कविता निर्माण झाली.
म्हणजे तुमच्या बाबतीत काय होईल माहिती आहे का? आई तुझ्या वियोगे ब्रह्मांड आटवेगे, कैलास सोडून ये उलके समान वेगे.
मंड आटवेगे.
सुनील भाऊ, खटाव तालुका साहित्य संमेलनाच्या खटाव तालुका कट्ट्याने ही तुमची आई आहे.
नक्कीच, नक्की.
छान छान.
हा.